मध्यमवर्गीय लोकांच्या बजेटमध्ये सर्व सुखसोयी असलेला लक्झरियस असा एन ए प्लॉट्स आणि बंगलोचा प्रोजेक्ट. स्वतंत्र सातबारा, नऊ मीटरचा रस्ता, चिरा कंपाऊंड, चोवीस तास पाणी, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी, गेट, त्याचप्रमाणे लक्झरीज असे कस्टमाइज बंगलो आम्ही या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला करून देत आहोत. आणि या प्रोजेक्टचे नाव आहे कोकण स्पर्श. जिल्हा रत्नागिरी, गुहागर तालुक्यामधील झोंबडी या गावी असलेली ही पहिली फेज आणि या पहिल्या फेजला अवघ्या दीड वर्षामध्ये उत्तम असा प्रतिसाद मिळाला. या प्रोजेक्टमधील सर्व प्लॉट्स सोल्ड आउट झाल्यानंतर आम्ही कोकण स्पर्श फेज टू ही गुहागर तालुक्यामध्येच वेळंब या गावी सुरू केलेली आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्येच आम्ही या प्रोजेक्टची लॉन्चिंग केली होती आणि लॉन्चिंग ऑफरसुद्धा पहिल्या वीस बुकिंगसाठी आम्ही ठेवली होती. ती वीस बुकिंगसुद्धा अवघ्या फक्त आणि फक्त दोन महिन्यात क्लोज झालेली आहे. या प्रोजेक्टचे सक्सेस होण्याचे मेन कारण म्हणजे इतर प्रोजेक्टपेक्षा आठ ते दहा लाखाचा फरक हा तुम्हाला पूर्ण पॅकेजमध्ये दिसून येतो. पहिल्या लॉन्चिंग ऑफरनंतर आम्ही काही सिलेक्टेड प्लॉटसाठी आणि मोजक्याच प्लॉटसाठी नवीन एक ऑफर लवकरच लॉन्च करत आहोत. तर या कोकण स्पर्श फेज टूमधील नवीन येणाऱ्या ऑफरमध्ये तुम्ही आपला प्लॉट बुक करा.